सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजपासून आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्रोत्सवाचा आज दिवस पहिला, माळ पहिली आहे. तर आजपासून आपण ज्या सगळ्या काही सेवा आहेत त्यांना सुरुवात करत असतो. तर मी सुद्धा इथे मांडणी करून घेत आहे, अखंड दिवा प्रज्वलित करून घेत आहे. तर माझ्या सेवेला आधी मी सुरुवात करते आणि त्याच्यानंतर आजची जी छोटीशी कथा आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगेल. आणि आजपासून ना पूर्ण नऊ दिवस नवरात्रोत्सवात आपण देवींच्या वेगळ्या वेगळ्या रूपांची पूजा करत असतो. म्हणजे पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रींची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे नऊ दिवसांपर्यंत आपण आई भगवतीच्या वेगळ्या वेगळ्या रूपांची पूजा करत असतो, त्यांना नैवेद्य अर्पण करत असतो त्या त्या दिवसाप्रमाणे. त्याचबरोबर आपण घटाला वेगळ्या वेगळ्या माळीसुद्धा चढवत असतो. तर आमच्याकडे घटस्थापना तर केली जात नाही, मी फक्त अखंड दिवा प्रज्वलित करते. तर ती सेवा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर नऊचे नऊ दिवस रोजच्या रोज देवीच्या प्रत्येक एका एका रूपाची मी तुम्हाला माहिती सुद्धा सांगणार आहे, कुठला नैवेद्य कशा पद्धतीने अर्पण करते, तर ते सुद्धा मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. तर I hope आपली जी नवरात्राची जी सिरीज आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सेवाला आधी सुरुवात करूया आणि त्याच्यानंतर मग गप्पा करूया.
नमो देवी महादेवे शिवाय सतत नमा. नमो प्राकृते भद्राय नियता प्रणतां स स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमा. ध्यायं ध्यायामी नमस्काराणि समर्पयामी. नवरात्र ही नऊ दिवसच का साजरी केली जाते माहिती आहे का? आपण त्याची पौराणिक कथा जाणून घेऊया. तर काय झालं होतं, महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो फार उन्मत्त झाला होता आणि त्याने अगदी हाहाकार माजवला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्याच मालकीची असावी, त्यावर सगळं आपलंच नियंत्रण असावं म्हणून त्यांनी इंद्रदेवाला हटवलं आणि त्यांचा सगळा राज्यकारभार त्यांनी स्वतःच्या हातात घेतला. त्यामुळे काय झालं, सगळीकडे अनर्थ वाढला. एवढे मोठे पराक्रमी देव पण त्याला घाबरत होते. काय करावं काही सुचेच ना. अखेर काय झालं, सर्व देवी देवता एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश हे जे आपले त्रिदेव आहेत त्यांना सगळ्यांना शरण गेले. महिषासुराच्या अन्यायाचा, अत्याचाराच्या गोष्टी त्यांनी त्रिदेवांना सांगितल्या. त्या त्रासापासून आपल्याला मुक्तता मिळावी अशी विनंती त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना यांच्याकडे केली. हे सगळं ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश संतापले. त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवीची निर्मिती केली. तिला वेगळ्या वेगळ्या शस्त्रांनी स सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठविले.
तर देवी आणि राक्षसाचं घनघोर युद्ध सुरू झालं. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे नऊ दिवस हे युद्ध चाललं होतं. अखेर शक्तिदेवींनी त्या राक्षसाचा वध केला व सर्व देवांना आणि सृष्टीला त्या राक्षसाच्या त्रासापासून मुक्त केलं. त्यामुळे शक्तिदेवी महिषासुरमर्दिनी असं म्हणतात व अश्विन नवरात्रात तिचा उत्सव मोठ्या थाटामाटाने उत्साहाने आपण साजरा करतो. महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वराच्या शक्तिरूपाने स्त्रीचा अवतार धारण केला होता. या अवताराचे वेगळ्या वेगळ्या रूपात पूजन केले जाते. ब्रह्मदेवांपासून सरस्वती, विष्णूपासून महालक्ष्मी व शंकर भगवानांपासून महाकाली या देवी निर्माण झाल्या. माता शक्तींची मुख्य रूपे प्रसिद्ध आहेत. त्यातील काही सौम्य आहेत. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपदातील हरतालिका, श्रावणातील देवी मंगळागौर, अश्विनातील ललिता गौरी ही सौम्य रूपं आहेत. ऐश्वर्यांची देवी महालक्ष्मी आणि विद्याची आणि ज्ञानाची देवी महासरस्वती अशी रूपे आहेत. रूपे अनंत तरी ईशतत्व एकच. या देवीचा हा उत्सव म्हणजे अखंड कितीही रूपं जरी असले तरी माता पार्वतींचा, महाकालींचा हा उत्सव. या नवरात्रात देवी युद्ध खेळून थकलेल्या असतात, म्हणून नऊ दिवस त्यांनी जे घनघोर युद्ध केलं त्या नऊ दिवसात आपल्याला त्यांची सेवा करायची असते आणि दसऱ्याच्या दिवशी जे युद्ध संपतं, देवी आराम करतात, त्या दिवशी आपण देवीच्या दर्शनाला जात असतो. तर त्यामुळे आपण नऊ दिवसाची नवरात्र आणि दहाव्या दिवशी दसरा साजरी करतो. पूजेची मांडणी केली, अखंड दीप प्रज्वलित करून घेतला, अगदी मंगलमय वातावरण निर्माण झालं. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी दिव्यामध्ये भीमसेनी कापूर, एक विलायची आणि फुलं असलेला लोंग लवंग तिथे घातला आहे. तर या सगळ्या गोष्टी दिव्यामध्ये घातल्याने दिव्याची वात जी आहे स्थिर राहते आणि वात विझत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा दिव्यामध्ये या वस्तू टाका.
अखंड ज्योत माझी प्रज्वलित करून झालेली आहे. तर आता आपण बघणार आहोत देवीच्या कुठल्या रूपाची आराधना पहिल्या माळेला केली जाते. तर जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की नऊ दिवस, नऊ दिवसाची जी आपली नवरात्र असते तर प्रत्येक दिवशी प्रत्येक माळेला देवीच्या प्रत्येक एका शक्तिरूपाची आराधना केली जाते. तर पहिल्या दिवशी आई शैलपुत्री या देवींची प्रार्थना केली जाते, त्यांची मनोभावे पूजा केली जाते. तर शैलपुत्र देवींची निर्मिती कशी झाली ते आधी मी तुम्हाला सांगते. तर शैलपुत्री आहेत ना, ह्या हिमालयाच्या कन्या आहेत. तर ते कसं काय सांगते, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे माता पार्वती आणि भगवान शंकर यांचा विवाह झालेला आहे. तर देवी सती ज्या माता पार्वतींचं रूप आहे, म्हणजे राजा प्रजापती दक्ष यांच्या त्या कन्या होत्या. देवी पार्वतींचं रूप म्हणजे सती माता. तर सती माता यांना भगवान शंकरांशी विवाह करायचा होता, पण राजा प्रजापती दक्ष त्यांचे जे वडील होते त्यांना तो विवाह मान्य नव्हता. पण तरी सुद्धा सतींनी भगवान शंकराशी विवाह केला. तर त्यांच्या लग्नाच्या पश्चात राजा प्रजापती दक्ष यांनी त्यांच्या घरी एक यज्ञाचं आयोजन केलं होतं. तर या यज्ञाला आहे ना त्यांनी सगळ्या देवदेवतांना, त्यांच्या बहिणींना सुद्धा बोलवलं होतं, पण आई सती यांना त्यांनी आमंत्रण दिलं नव्हतं, भगवान शंकरांना सुद्धा आमंत्रण दिलं नव्हतं.
परंतु तरीसुद्धा सती माता हताश झाल्या नाही. त्यांनी त्या यज्ञाला जाण्याचा हट्ट धरला त्यांच्या माहेरी म्हणजेच राजा प्रजापती दक्ष यांच्याकडे. पण भगवान शंकरांना ते मान्य नव्हतं, पण तरीसुद्धा त्यांनी आई सती यांना तेथे पाठवलं. तर आई भगवती जेव्हा प्रजापती दक्ष त्यांच्या वडिलांच्या घरी गेल्या यज्ञासाठी, तर तिथे त्यांची ना कुणी विचारपूस केली नाही, त्यांच्याशी कुणीही बोललं नाही आणि त्यांचा तिथे अपमान झाला. त्याचबरोबर सगळ्या लोकांनी भगवान शंकरांचा सुद्धा तिथे अपमान केला. तर हे आई सतींना मान्य नव्हतं आणि त्यामुळे क्रोध अनावर होऊन त्यांनी काय केलं, त्या यज्ञाच्या अग्नीमध्ये त्यांनी त्यांचा देहत्याग केला. आई भगवतींनी जेव्हा आपला देहत्याग त्या अग्नीमध्ये केला तर भगवान शंकरांचा क्रोध अगदी अनावर झाला आणि त्यांना ते अजिबात मान्य नव्हतं. त्यानंतर काय झालं, भग आई सती यांची पुन्हा पुन्हा त्यांनी पुनर्जन्म घेतला. तर पुनर्जन्म घेतल्यानंतर त्यांनी तो जन्म हिमालय या पर्वतावरती घेतला. तर हिमालय पर्वतावर त्यांचा जन्म झाल्यामुळे त्यांना शैलपुत्री नाव पडलं आणि शैलपुत्री देवींची निर्मिती झाली. शैलपुत्री देवींची जी रचना आहे ना, ती वाहन नंदी यावरती आहे. नंदी म्हणजेच बैल, जे भगवान शंकरांचं वाहन आहे, त्यांच्यावरती त्या बसलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्या हातामध्ये कमळ आणि त्रिशूल सुद्धा आहे. शैलपुत्री देवींना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांना पांढऱ्या रंगाचं फूल या दिवशी अर्पण केलं जातं. त्याबरोबरच त्यांना पांढऱ्या रंगाचा नैवेद्य, पांढऱ्या रंगाचे वडे किंवा अगदी तुम्ही साखर सुद्धा पांढऱ्या रंगाची जी असते आपली ती अर्पण करू शकता, हलवा अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला आई शैलपुत्री या देवीची पहिल्या माळेला आराधना करायची असते.
संपूर्ण देवपूजा झाल्यानंतर मी सुद्धा आई शैलपुत्री देवींची आराधना केली, पूजा अर्चा केली आणि ती त्यांना पांढऱ्या रंगाचा नैवेद्य अर्पण केला. इथे नैवेद्यामध्ये हे आपले जे साखर फुटाणे म्हणतो ना पांढऱ्या रंगाचे, ते मी देवी आईला अर्पण करत आहे.
अशा पद्धतीने नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी साध्यासुध्या पद्धतीने सेवा केली, अखंड दीप प्रज्वलित केला आणि तुम्हाला पहिल्या दिवशी शैलपुत्री देवींची पूजा का केली जाते ते सुद्धा थोडक्यात सांगितलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांपर्यंत सुद्धा पोहोचवा, जेणेकरून या सेवाची माहिती त्यांना सुद्धा मिळेल. पुन्हा आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि आपण जाणून घेऊया की दुसऱ्या माळेला कुठल्या देवीच्या रूपाची पूजा केली जाते. श्री स्वामी समर्थ.